नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. रक्षाबंधन म्हणजे श्रावणातील पौर्णिमेला साजरा करतात, म्हणून त्याला राखी पौर्णिमा आणि नारळी पौर्णिमा म्हणतात. ओवाळणी ही दुपारच्या पुढे होती, म्हणून श्रेयांशला दोन वाजताच पाटावर बसवलं आणि ओवाळलं. भावा बहिणीचं नातं कसं असते बघा, तुझं माझं जमना आणि एकमेकाशिवाय करमना. त्या वाळून आमचे मेहुणे पण आले, सरितान पण राखी बांधली की सागरला. रक्षा म्हणजे रक्षण आणि बंधन म्हणजे धागा, अर्थात रक्षणाचा पवित्र धागा म्हणजे रक्षाबंधन. ती लांजाची पोरगी इथं त्रुंब्याला नवोदयच्या क्लासला आहे. सोरा सोराच्या भावाला उचलूनच घेऊन गेलो की तिला ओवाळायला. सोरा पण जाम खुश झाली, आता पोरग्याला ओवाळायला मिळणार म्हणल्यावर. पोरासनी बाहेर शाळा पाठवलं म्हणल्यावर आईबासनी खरोखर मानलं पाहिजे. असं भरारी घ्यायचं असलं तर काय पण केलं चालतंय बघा. त्या भाच्याकडे निघालो बा चिमगाव मुरगुड साईडला राखी बांधायला सिद्धेशला. रक्षाबंधन म्हणजे काय, बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधते, ती भावाच्या सुख समृद्धी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. भाऊ बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देतो आणि भेटवस्तू देतो. पुढे येताना आम्हाला बाळूमामा लागलं, मग बाळूमामाचं दर्शन घेऊया की म्हणालो. आम्हाला एक नांदेडचं मामा गाठ पडलं, काय म्हणतात बघा की ऐका की.
शिंगणापूर केला.
बर, मग तुम्ही बाळूमामासाठी खास आला काय?
हा, बाळूमामा पाय हा.
नांदेड म्हटलं कुठलं
नायगाव तालुका.
आपलं ह्यांचं आपलं कोणते आपले काय आपले नेता कोण आहे तुमचा आमदार?
वसंतराव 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 चव्हाण, नांदेड जिल्ह्याचा आलेला आमदार.
तिकडं बाळूमामाचं मंदिर आहे का मग?
हा, आमच्या गावात छोटं
हो काय? क- कर्नाटकात जास्त प्रस्थ काय तुमच्या नांदेडकडे पण प्रस्थ आहे?
आमच्याकडे आहे.
चांग भलं चांग भलं, चांग भलं, असू दे की चांग भलं,
कांद्या लाडीच्या नावानं, उद्या कुत्र्याच्या नावानं, मेंढरांच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं,
नावानं चांग भलं,
सद्गुरू श्री संत बाळूमामाच्या नावानं.
चांग भलं. मला सात वाजता चालतं, आता घराकडे किती जायला वेळ लागतो, बरोबर साडेसात वाजले. न पुढं मला बहिणीकडं राखी बांधा जायचं होतं, तर घरात त्यांच्या नऊला पोचलो. आमच्या बहिणी तर दुपारपासूनच वाट बघा चालू होतं. सोराकडे जाणार, सिद्धेशकडे जाणार, त्यामुळे मला वेळ झाला. त्यात आणि बाळूमामा केलं ना. आजच्या वाढत्या तंत्रयुगात बहिणी दूर राहणाऱ्या भावाला कुरिअरनं राखी पाठवतात. देवांसुद्धा कसं भावाबहिणीचं नातं तयार केले बघा की, गोडवा, प्रेम, जिव्हाळा या सर्व गोष्टी या नात्यामध्ये आहेत बघा. भावबहिणीचा सण म्हणजे पवित्र बंधनाचा सण बघा. पण खुर्ची बसून राखी बांधून घेतली. आमच्या श्रेयांशूला पण वरती बसविलं. आमची भाची सिद्धीची एक राखी आणि स्वतःची अशा दोन राख्या बांधल्या मला. मस्तपैकी पेढा चारला. आमची कारभारी म्हणून सेल्फी काढूया. सेल्फी काढून झाल्या भाऊजीसनी राखी बांधली कारभारीने आमच्या. म्हणजे आम्ही पण मोठं भाऊच मानतोय भाऊजीसनी. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय.